shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 आणि 23 ऑगस्टला आलेली आहेत श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला दुपारी 11:55 होणार आहेत आणि समाप्ती 23 ऑगस्टला दुपारी 11:35 होणार आहेत. उदय तिथीनुसार ही श्रावण अमावस्या शनिवारी साजरी केली जाणार आहे, परंतु या श्रावण अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी म्हणजेच 22 ऑगस्टला दुपारीच होणार आहेत. त्यामुळे ही अमावस्या एकूण 2 दिवस साजरी केली जाणार आहे. शुक्रवारी जी अमावस्या आहे तर तिला पिठोरी अमावस्या, पोळ्याची अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने ओळखली जाते आणि ही अमावस्या शनिवारी संपत असून त्या अमावस्येला शनी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. या श्रावण पिठोरी अमावस्येचे आपल्याला जे काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत तर त्या तुम्ही शुक्रवारी आणि शनिवारी या दोन्हीही दिवशी करू शकता. फक्त पिठोरी अमावस्येला आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी व्रत करत असते. तर मग हे व्रत कधी करावं, तर ते व्रत तुम्हाला उद्या 22 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचं आहे. फक्त उपाय जे आहेत तर ते आपण या दोन्ही दिवशी करू शकतो. श्रावण अमावस्या ही श्रावण महिन्या इतकीच पवित्र आणि शुभ मानली जाते. या दिवशी 64 योगिनींची पूजा केली जाते, म्हणजे 64 पीठाच्या मूर्ती बनवून त्यांचे पूजन या दिवशी केले जाते किंवा काही जण 64 योगिनींचं चित्र आणतात आणि त्याची सुद्धा पूजा करत असतात. तसेच हा सण पोळा म्हणून सुद्धा साजरा केला जातो, म्हणजेच घरामध्ये बैलांची पूजा केली जाते. जे शेतकरी आहेत तर ते स्वतः त्यांच्या शेतामध्ये जी बैल कामं करतात तर त्यांची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या श्रावण अमावस्येला काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पिठोरी शनी अमावस्येला मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी या संपून जातील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला मुलांवरून ओवाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत. हे दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहे, त्यामुळे प्रत्येक आईने या श्रावण अमावस्येला काहीच नाही केले तरीही चालेल, पण मुलांसाठी हे दोन उपाय नक्की करा. पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी या दोन्ही दिवशी करू शकता आणि जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही फक्त शनिवारीच करायचा आहे. शनिवारी ही शनी अमावस्या असणार आहे आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं शिक्षण घेत असेल किंवा नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल तर या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती तुम्ही बघितली असेल सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा मुलं सतत आजारी पडत असतात किंवा जी मोठी मुलं असतात त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं वाईट व्यसनी लागतात, मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा मुलांना वारंवार बाहेरची नजर दोष लागत असेल किंवा जी मोठी मुलं आहेत त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या नारळावरती तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचं आहे. शेंदूर नसेल तर कुंकवाने त्रिशूळ काढायचं आहे. यानंतर आपल्या मुलांना आपल्यासमोर पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. फक्त बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला तोंड करून मुलांना बसवू शकता. यानंतर तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती मुलांकडे करायची आहे आणि हा नारळ ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा मुलांवरून ववाळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला निर्जनी ठिकाणी फेकून द्यायचा आहे. घराजवळ वाहतं पाणी आहे, वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे किंवा एखादा खड्डा करून तो नारळ तिथे तुम्हाला पुरून टाकायचा आहे. एका मुलावरून एक नारळ उतरवल्यानंतर तो पुन्हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही, कारण या नारळाचा आपण उतारा केला असतो आणि उतारे हे पुन्हा पुन्हा वापरले जात नाही. म्हणून घरात 2 मुलं असेल तर 2 नारळ तुम्हाला घ्यायचे आहे. आता हा उपाय जो आहे ना तो तुम्ही शुक्रवारी दुपारून म्हणजे दुपारी 12 वाजल्यानंतर ना रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शनिवारी तुम्ही सकाळी 12 वाजेपर्यंत करू शकता.
आता जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला फक्त शनिवारीच करता येणार आहे, कारण हा उपाय देखील आपल्याला 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. आणि योगायोगाने शनिवार आहेत म्हणजे शनी अमावस्या आहेत आणि ज्या घरामध्ये मुलांसाठी हा उपाय केला जाईल त्या घरातील मुलांच्या सर्व अडचणी ह्या 100% दूर होतील. तुम्ही करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर भात शिजवायचा आहे. तुमच्या घरामध्ये एक मुलगा आहे तर एक वाटीभर भात होईल एवढे तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत. 2 मुलं आहेत तर 2 वाट्या भात होईल एवढे तुम्हाला तांदूळ शिजवायचे आहेत. शिजवताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त तुम्हाला पांढरा भात शिजवायचा आहे. वाटीमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. भात काढल्यानंतर तुम्हाला मुलांना आपल्यासमोर बसवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही एवढी काळजी घ्या. यानंतरनं हा भात जो आहे तर तो मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि तसाच घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचा आहे. जिथे कुत्रे येतात, पक्षी येतात तर तिथे हा भात तुम्हाला एखाद्या पेपरवरती किंवा पत्रावळीवरती ठेवायचा आहे, जेणेकरून पक्षी येऊन तो भात खाऊन जातील. 2 मुलं असतील तर दुसरी भाताची वाटी घ्यायची आहेत आणि आपल्या मुलावरून तुम्हाला उतरवायचे आहेत आणि या दोन्ही भाताच्या वाट्या ज्या आहेत तर तुम्हाला बाहेर पक्ष्यांना किंवा कुत्र्यांना एका कागदावरती खायला ठेवायच्या आहेत. हा भाताचा उतारा जो आहे तर तो अतिशय प्रभावी आहे, म्हणजे हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय मी स्वतः माझ्या मुलासाठी सुद्धा करत असते आणि अनेक चांगले बदल जे आहेत तर ते मुलांमध्ये होतात. मुलांचा हट्टीपणा कमी होतो. मुलांना जर बाहेरची एखाद्या व्यक्तीची नजर लागत असेल तर ती सुद्धा निघून जाते. आता नजर ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर आई वडिलांची नजरसुद्धा ही मुलांना लागत असते. त्यामुळे तुम्हाला हा भाताचा उतारा जो आहे तर तो आवर्जून आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. हे दोन्हीही उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहेत, याचा तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.